नुकतंच पुण्यात झालेलं पोर्शे कार अपघात प्रकरण चांगलंच गाजलं. 19 मेच्या रात्री अल्पवयीन वेदांत अग्रवालने दारूच्या नशेत दोन 24 वर्षीय तरुणांना आपल्या भरधाव वेगात येणाऱ्या पोर्शे कारने उडवलं. या अपघातात तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दिसताना वरवर ही सुद्धा इतर अपघाताच्या केसेस सारखी एक केस वाटत होती. मात्र बघता बघता या केसने संपूर्ण पुणे शहरच नाही तर देशात हाहाकार माजवला. या अल्पवयीन मुलाला दिलेल्या शिक्षेमुळे खरं तर प्रकरण चिघळलं. अल्पवयीन मुलगा हा बड्या बापाची औलाद निघाला, ज्याने केस दाबण्यासाठी साम दाम दंड भेद सगळ्या शक्तीचा वापर केला. अगदी मुलाला 15 तासात बेल मिळवून देण्यापासून पोलीस स्टेशनमध्ये पोराची सरबराई करायला सुद्धा त्याने सरकारी ताकद लावली. शेवटी कोर्टाकडून फुटकळ 300 शब्दांचा निबंध लिहून घेणे, येरवडा ट्रॅफिक पोलिसांची मदत करणे अशी अगम्य शिक्षा पोराला मिळाली. पण प्रकरण इथे संपलं नाही. पुढे या प्रकरणातले नवनवे धक्कादायक खुलासे समोर येत गेले. पण हा आपला चर्चेचा विषय नाही. वेदांत अग्रवाल पोर्शे अपघातानंतर एकूणच व्यसन, नाईट लाईफ हे मुद्दे जसे चर्चेत आले, तसाच अजून एका अपघाताचा विषय राहून राहून आठवतो, तो म्हणजे तथ्य पटेल इस्कॉन हायवे अपघात. काय होतं हे नक्की प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तथ्य पटेल, वय 19 वर्ष, हा सुद्धा अशाच एका बड्या आसामीचा बिघडलेला पोरगा. 20 जुलै 2023 रोजी रात्री 1:30च्या सुमारास भरधाव वेगातल्या jaguar गाडीचा जोरदार अपघात झाला, ज्यात 9 जणांचा बळी गेला. ती गाडी 19 वर्षीय तथ्य चालवत होता. या अपघातात पोलीस कॉन्स्टेबलसह एका होमगार्ड जवानाचा बळी गेला, तर इतर मृत हे 18 ते 21 वर्षीय होते. कारण एकच, ओव्हर स्पीडमध्ये येणारी लक्झरी jaguar कार. त्या रात्री तथ्य आपल्या काही मित्रांसोबत भरधाव वेगात jaguar गाडी घेऊन रस्त्यावर अक्षरशः रेमटवत होता. एकाएकी गाडी इस्कॉन हायवेवर आली, ज्याची स्पीड लिमिट ही 40 पेक्षा जास्त नसताना सुद्धा तथ्यची गाडी 100चा आकडा पार करून भरधाव वेगात पुढे जात होती. आणि अशातच गाडीचा कंट्रोल सुटल्यामुळे तथ्यची jaguar कार एका SUV गाडीवर जोरदार आपटली आणि तिचा अपघात झाला. या अपघातात जवळपास 13 ते 15 जण गंभीर जखमी झाले. एका मुलाच्या निष्काळजी ड्रायव्हिंगमुळे अनेकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. या प्रकरणात तथ्य आणि त्याचे वडील प्रज्ञेश पटेल यांना अटक करण्यात आली. या अपघाताच्या प्रकरणात सुद्धा हळूहळू एक एक खुलासे होऊ लागले, ज्यांनी अक्षरशः सगळ्यांना आश्चर्यचकित करून सोडलं. 140 स्पीडपेक्षा भरधाव वेगात गाडी पळवून अपघात केल्याची तथ्याची ही काही पहिली वेळ नव्हती. याआधी त्याने अनेकदा गाडी स्पीड लिमिटपेक्षा जास्त वेगात चालवून वेगवेगळे छोटे मोठे अपघात केल्याचं समोर आलं. त्याच महिन्यात 3 तारखेला तथ्यने एका हॉटेलच्या भिंतीवर महागडी थार गाडी आदळली होती.
पण पोलिसांना या अपघाताची माहितीच मिळाली नाही, कारण हॉटेलच्या मालकाला मॅनेज करण्यात आलं होतं. तथ्याने पैशाची ताकद दाखवून हे प्रकरण मिटवलं. शहराच्या अनेक भागात महागड्या गाड्या घेऊन भरधाव वेगाने फिरायची हौस त्याला होती, हे CCTVमध्ये दिसून आलं. 25 वेळा स्पीड लिमिट क्रॉस करून गाडी चालवणं, महिन्याला 5 वेळा सिग्नल मोडणं अशा गोष्टी त्याने केल्याचं सुद्धा समोर आलं. आणि घरच्यांनी सुद्धा त्याच्या या सवयींकडे कधी बारकाईने लक्षच दिलं नाही. एका महागड्या गाडीचा अपघात झाला की तथ्यला घरून दुसरी लक्झरी गाडी दिली जात होती. आपला मुलगा या गाड्या कुठे नेतो, त्या व्यवस्थित चालवतो का, ट्रॅफिकचे नियम पाळतो का, अशा गोष्टींना घरच्यांनी क्षुल्लक महत्त्व दिल्याचं यातून कळतं. एवढंच नाही तर तथ्यचे वडील, ज्यांना या प्रकरणाशी संबंधित आणि घटनास्थळी लोकांना धमकी दिल्याप्रकरणी अटक केली, ते सुद्धा पुराणे खिलाडी असल्याचं पोलीस रेकॉर्डमध्ये दिसून आलं. तथ्यच्या वडिलांवर छोट्या मोठ्या असंख्य गुन्ह्यांसह त्यांचा गँगरेप प्रकरणात सहभाग असल्याचं समोर आलं. त्यासाठी त्यांना अटक सुद्धा झाली होती. एवढंच नाही तर त्यांच्या बिझनेस पार्टनरकडूनही अनेक आरोप त्यांच्यावर केले गेले, तसे गुन्हे त्यांच्यावर सुद्धा दाखल आहेत. या प्रकरणात 16,000 पेक्षा जास्त पानांची चार्जशीट दाखल करण्यात आली आणि तथ्य सध्या तुरुंगात आहे. या प्रकरणानंतर प्रत्येकाच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाले की कायदा हा प्रत्येक नागरिकांसाठी खरंच सारखा आहे का, की ज्यांच्याकडे पैसे, पॉवर आणि अंगात गुर्मी आहे त्यांच्यासाठी कायदा वेगळ्या पद्धतीने चालतो? असे बड्या बापांचे बेटे गाड्या घेऊन रस्त्यावर स्वतःच्या मर्जीप्रमाणे फिरणार असतील तर सामान्य माणसांनी खरंच रस्त्यावर चालणं सुद्धा गुन्हा आहे का? ज्या निष्पाप लोकांनी गुजरात किंवा पुणे या शहरात झालेल्या अपघातामध्ये आपला जीव गमावला त्यांच्या जीवाला खरंच किंमत नाही का? ज्या देशात ओव्हरस्पीडिंगपासून ते सिग्नल मोडल्यापर्यंत प्रत्येक नियम मोडल्यासाठी दंड वसूल केला जातो, अपघातासाठी वेगवेगळ्या कठोर प्रमाणातल्या शिक्षांची तरतूद केली जाते, तो कायदा तथ्य आणि वेदांतसारख्या मुलांना अपराधी म्हणून मानणार आहे का? की फक्त काही पैसे देऊन कायदा सुव्यवस्था यांचा सुद्धा परफेक्ट मर्डर केला जाणार? आणि ज्या कुटुंबातल्या लोकांनी या अपघाती वृत्तीकडे दुर्लक्ष केलं, आपली अपत्य बाहेर जाऊन नेमकं काय करतात याची साधी माहिती करून घेतली नाही आणि पैशांच्या आड त्यांच्या हातून घडलेला अक्षम्य गुन्हा लपवायचा प्रयत्न केला, त्यांच्या डोळ्यावर बांधलेली पट्टी कधी निघणार? अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.